नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल आणि कला ह्या खाण्यासाठी काहीतरी करतात. तर कला ही काजलला भरवत म्हणत असते की अगं अजून आई आणि नैनाताई आलेले नाही, मला त्यांची खरंच खूप काळजी वाटते. तर काजल म्हणते की ताई तू सकाळपासून काही खाल्ले नाही, खाऊन घे आणि त्यांची काळजी करू नको, ते येतीलच. काळजी करत असते. तेवढ्यात दिनकर येतो. दिनकर काजलच्या डोक्याला लागलेले पाहून, अगं काजल हे काय लागले तुला आणि कोणाची काळजी करायची नाही. तेव्हा काजल म्हणते की आपल्याला काही होत नसतं हो, आणि दुनियादारी म्हटलं का हे छोटे मोठे बाबा ही तुमची मुलगी बघा कलाताई उगाच दुसऱ्याची काळजी करत बसते. तर कला तेवढ्यात बाबांना पाणी आणण्यासाठी आतमध्ये जाते आणि पाणी घेऊन येते. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं ती लहानपणापासून तशीच आहे, कायम दुसऱ्या स्वतःची नाही पण दुसऱ्याचीच काळजी करत असते. दिनकरच्या डोळ्यामध्ये लहानपणीच्या कलाच्या आठवणी येतात आणि पाणी येऊन तो काजलला सांगत असतो की जेव्हा कला लहान होती तेव्हा मी जेव्हा मूर्ती बनवायचो तेव्हा ती माझ्या जवळ येऊन बसायची, मला मूर्ती बनवण्यासाठी तिचे हात चिखलात घालायची आणि त्या मूर्तीला योग्य असा साजेसा कलरसुद्धा ती भरवायची आणि कधीकधी मूर् मूर्तींना तडा जाऊ नये म्हणून रात्रीसुद्धा उठून त्या मूर्तींना ती पाणी मारायची. मी जर कलाला म्हटलो की तुझे इतकेसे हात तू कशाला मातीमध्ये घालते, तर कला मला म्हणायची की बाबा हे सर्व तुम्ही एकटे करता, आम्ही फक्त बसून राहायचे का, मला सुद्धा काम शिकवायचे, तुम्ही मला काम शिकवा. आणि लहानपणापासून आपली कला खरंच समजूतदार आहे. कलाच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येते. दिनकर पुढे म्हणतो की काजल आता तुझ्या नैनीताईचं लग्न ठरलं, त्यामुळे आता कलाताई पक कशी दिवस रात्र मेहनत करते आणि पैसे एकत्र आणते लग्नासाठी. तेव्हा कला म्हणते की बाबा आवो जे काही मी करते ते आपल्या घरच्यांसाठी करते. तर दिनकर म्हणतो की अगं तेच मी तुला सांगतो की आपण जे काही काम करायचे ते सर्वांनी मिळून करायचे, हो की नाही काजल? काजल म्हणते की हो, सर्व काही काम करणार आणि आपली ताई म्हटलं ती शंभर म्हटले तर ती हजार करणार. पण ते नैनाताईला त्याचं थोडंसं सुद्धा काही नाही आणि तिच्या मनाला थोडेसं सुद्धा काही वाटले असते तर तिने माझे फीचे पैसे असे गायब केले नसते. तर कला ही काजलला शांत राहण्यासाठी सांगते. तर दिनकर विचारतो की अगं पण कलाताईजवळ तुझे हे सकाळी पैसे होते फीचे. तेव्हा काजल म्हणते की हो होते, पण त्या नैनाताईने गायब केले आणि कलाताईच्या वहीमधून तिने हे पैसे चोरले आणि चोरलेच चोरले. तर कला ही लगेच काजलला शांत राहण्यासाठी सांगून ते पोहे खायला जायला सांगते. तर काजल आतमध्ये निघून जाते. तर कला ही दिनकरला म्हणते की बाबा मी तुमच्यासाठी सुद्धा पोहे घेऊन येते, म्हणून ती पोहे आतमध्ये जायला निघते. तर दिनकर तिला थांबवतो.
त्यानंतर इकडे कॅफेमध्ये नैना ही राहुलने दिलेले गिफ्ट बघून खूपच खुश होते. तेवढ्यात अद्वैतचा मेसेज तिच्या मोबाईलवर येतो आणि तो मेसेज बघून ती मनात म्हणत असते की राहुलला तर किती मॅनर्स आहे आणि ह्या अद्वैतला तर वेळेची किंमत नसून माणसाची सुद्धा किंमत नाही. तेव्हा राहुल नैनाला विचारतो की काही इम्पॉर्टंट आहे का? नैना म्हणते की नाही आणि त्या घड्याळाबद्दल तो सांगू लागतो. तेव्हा राहुल मुद्दाम नैनाला म्हणतो की तुझ्या चेहऱ्यावरची खळी, तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल आणि तुझ्या केसांचा तो बट हेच तर खरं रिअल आणि कॉम्बिनेशन आहे. आणि उदाहरण द्यायचे म्हणले ते आमच्या ज्वेलरी शॉपमधील एखादा मस्त दागिना, त्या दागिन्याचा देखणेपणा आणि मजाल हे सर्व काही सुंदर असते, म्हणून तो इतर दागिन्यामध्ये खूपच सुंदर दागिना दिसत असतो. तशी तू your specially असे जेव्हा तो बोलतो तर नैना खूपच खुश होते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी रोहिणी ही सर्वांसमोर संगीताला म्हणते की अद्वैत आणि नैनाचं लग्न ठरलं हे मी सर्वांसमोर जाहीर करते आणि रजनी तू सर्वांचे तोंड गोड करते की नाही? तर रजनी उठणार तो सरोज तिला थांबवते. सरोज म्हणते की मी अजून होकार दिला नाही, लग्न ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, इतक्या घाईने तो निर्णय घ्यायचा नसतो. चांदेकरांच्या नव्या पिढीतील हे पहिलं शुभकार्य आहे आणि तुमच्यासुद्धा घरातील ते पहिलं शुभकार्य आहे, म्हणून शांतपणाने जरा निर्णय घेऊन विचारपूर्वक हे सर्व करूयात. अद्वैतच्या वडिलांना नैनाच्या वडिलांना एकत्र एकमेकांना भेटून द्या आणि सर्व काही व्यवस्थित होत असेल मग ते एकमेकांचे व्याही तर होतीलच. आबांना सरोजचे म्हणणे पडते आणि आबा म्हणतात की लग्न हे फक्त दोन माणसापुरते नसते तर ते संपूर्ण कुटुंबांना जोडण्याचं काम करत असते. रोहिणीला मात्र हे मान्य नसते आणि ती लगेच सरोजला म्हणते की अगं अद्वैतच्या बाबतीत जो निर्णय आहे तो तर तूच कायम घेत असते, तू जर ठरवले तर दादा थोडंच नाही म्हणणार का? तेव्हा सरोज म्हणते की अगं अद्वैतच्या बाबतीत जे काही निर्णय असतात ते आम्ही दोघे मिळून घेत असतो. सर्वांसमोर मी माझं मत जरी मांडत असले परंतु अगोदर मी त्यांचा विचार घेत असते आणि अद्वैतच्या बाबतीत मी त्यांचा विचार घेतल्याशिवाय काहीच करणार नाही. तेव्हा संगीता म्हणते की हो, मी सुद्धा नैनीच्या बाबांना घेऊन येते, आपण परत भेटूयात. सरोज म्हणते की हो, लवकरात लवकर भेटूयात आणि तुमच्या सोयीने आम्ही लवकरात लवकर तुमच्या घरी भेटण्यासाठी येऊयात. तर सरो संगीताला धक्का बसतो आणि आमच्या घरी असे ती बोलते तर सरोज विचारते की काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा संगीता म्हणते की अहो प्रॉब्लेम नाही, परंतु नैनीचे बाबा घरी नसतात, तुमचंच घर आहे, तुम्ही कधीसुद्धा येऊ शकता. तर सरोज म्हणते ठरले मग पुढच्या वेळी आम्ही तुमच्या घरी नक्की येतो. आबा म्हणतात की मला तुमचं सर्व पटले आणि जर योग्य युअर जुळले तर सर्व रीतिरिवाजांप्रमाणे करा म्हणून आबा आपल्या रूममध्ये जातात. तर संगीतासुद्धा जायला निघते.
तर सरोज तिला थांबवते आणि रजनीला सरोजची ओटी भरण्यासाठी था सांगते. तर संगीता म्हणते की आओ कशाला, रजनी म्हणते की सुवासिनीचा मान असतो म्हणून मस्त अशी साडी देऊन तिची ओटी भरतात. तर संगीता म्हणते की खरंच खूपच भारी साडी आहे हो, आणि खुश होते. त्यानंतर इकडे दिनकर रागवतो, कलाला विचारतो की नैनीने पैसे चोरले ते मला व्यवस्थित सांग, तू तिची बाजू घेऊन तिला पाठीशी घालू नको, आता तिला येऊन दे घरी, मी तिच्याकडे बघतोच. म्हणून दिनकर हा नैनावर भडकलेला असतो. त्यानंतर इकडे राहुल नैनाला म्हणत असतो की मला तुझ्याबरोबर गप्पा करण्यासाठी अजून खूप आवडले असते, परंतु वेळ नाही, कारण मला निघावे लागेल. जाताना नैनाला म्हणतो की मी येथे येऊन गेलो हे तू अद्वैतला सांगू नको. तर नैना म्हणते की का? तर अद्वैत आणि माझ्यामध्ये उगाच गैरसमज होईल, कारण मी येथे येतोय आणि हे मी त्याला सांगितले होते, परंतु तो मला नाही म्हटला होता. तेव्हा नैना खुश होऊन नाही बोलते आणि अद्वैत लगेच वेटरला आवाज देऊन हे बिल माझ्या अकाउंटला पाठवून द्या, क्लिअर होऊन जाईल. तर नैना म्हणते की नाही, मी भरेन ना बिल. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्यासारख्या सुंदर मुलीला बिल भरवाय बिल भरवायला सांगेल असे तुला वाटले का? मी तुला बिल नाही भरून देणार. सारख्या सुंदर मुलीबरोबर मला वेळ घालवायला मिळाला यातच मला आनंद आहे. आणि नैनाला बाय करून आपला हात पुढे करतो. तर नैनासुद्धा खुश होऊन त्याच्या हातामध्ये हात देते आणि बाय बोलते. नैना तर अद्वैत ऐवजी राहुलवर खूप इम्प्रेस झालेली असते. तेव्हा राहुल तेथून निघून जातो. तर नैना ते गिफ्ट बघून खूपच खुश होते आणि आता कडून सुद्धा दुसरं गिफ्ट भेटणार म्हणून नैना आज तर तुझी चांदेकरांकडून चांदीच होणार म्हणून खूप खुश होते. आणि त्याच वेळेस अद्वैत गाडीतून त्या कॅफेमध्ये येऊन पोहोचतो आणि राहुल आपल्या गाडीत बसलेला असतो आणि अद्वैतला बघतो. तर अद्वैत हा त्या कलामुळे खूप डिस्टर्ब झालेला असतो आणि विचार करतो की त्या मुलीमुळे मी माझा मूड चेंज का करू, मी तर नैनाला भेटायला आलो. त्यामुळे तो लगेच आपल्याला स्वतःला सावरतो आणि फुलांचा बुके घेऊन गाडीतून खाली उतरतो. तर आ राहुल हे सर्व बघत असतो आणि मनाशी खूपच खुश होत असतो. अद्वैत जेव्हा नैनाजवळ येतो तेव्हा नैना लगेच जे राहुलने गिफ्ट दिलेले असते ते लपवते. तेव्हा अद्वैत मात्र थोडासा उशीर झाल्यामुळे कावराबावरा झालेला असतो. तर नैना मनात विचार करते की खरंच हा अद्वैत चांदेकर त्या राहुलच्या किती ऑपोजिट आहे. तर अद्वैत हा नैनाला सांगू लागतो की घरातून तर मी वेळेवर निघलो होतो, परंतु आणि रोडमध्ये येताना मला थोडासा प्रॉब्लेम आला, कारण माझ्या गाडीचे टायर पंक्चर झाले होते आणि नेटवर्क इश्यू, त्यामुळे मी घरीसुद्धा कॉल करून गाडी परत मागवू शकलो नाही आणि तुम्हालासुद्धा कळू शकलो नाही, परंतु मी तुम्हाला मेसेज केला होता, तो तुम्ही बघितला नाही का? आणि चूक तर माझीच आहे, कारण मला उशीर झाला आणि त्यासाठी मी तुमची काहीतरी घेऊन आलोय. तेव्हा नैना तर खूपच खुश होते आणि उशीर झाला म्हणून आणखीन एक फायदा आणि मला आता आणखीन एक गिफ्ट मिळणार म्हणून नैना आणखीनच खुश होते. आणि तो नैनाला फुलांचा बुके देऊन अजून दोन गिफ्ट देतो. तर नैना विचार करते की इतका मोठा ज्वेलरी शॉपचा हा मालक आणि काय फालतू गिफ्ट दिले याने. आणि अद्वैत हा नैनाला म्हणतो की आज तर पार्टी तुम्ही देणार, त्यामुळे लगेच तो वेटरला आवाज देतो. तर नैना मनात म्हणत असते की तो अद्वैत म्हणजे मला त्याने बिलसुद्धा भरून दिले नाही आणि हा तर माझ्याकडूनच काहीतरी मागतोय. तेव्हा त्या अद्वैत त्या वेटरला म्हणतो की, तेव्हा नैना लगेच म्हणते की अहो मी डेटवर आहे त्यामुळे मी काही खाणार नाही. तर अद्वैत म्हणतो की मग तुमच्यासाठी ज्यूस चालेल आणि त्या वेटरला तो त्याच्यासाठी ब्लॅक कॉफी आणि तिच्यासाठी ज्यूस आणण्यासाठी सांगतो. नैना मात्र नाराज होते आणि मनात म्हणते की किती बोरिंग आहे आणि आम्ही डेटवर आलोय तरीसुद्धा हा मला आवाजावाव घालतोय. तेव्हा अद्वैत मात्र विचार करत असतो की खरंच हे डेट प्रकरण काही सोपं नाही, नेमकं आता ही काय म्हणेल. तेव्हा नैनासुद्धा मनात म्हणत असते की अरे पुढे काहीतरी बोल, माझे कौतुक कर, माझ्या सौंदर्याचे वगैरे काहीतरी. तेव्हा अद्वैत लगेच नैनाला म्हणतो की मी तुम्हाला काही विचारू का, तुम्ही यापुढे काय करणार आहात? तर नैना म्हणते की काय? तेव्हा नैना मनात म्हणते की हा मला नोकरी देतोय की डेटवर आलाय आणि लगेच अद्वैतला म्हणते स्वतःचा बिझनेस मला सुरू करायचा. तर अद्वैत खुश होतो. तर अद्वैत स्वतःच्या बिझनेसबद्दल नैनाला माहिती देत असतो. नैना मात्र बोर झालेली असते आणि मनात रागाने ती म्हणते की अरे बावळट माणसा, आपण डेटवर आलोय पण मला प्रवचन ऐकल्यासारखे वाटते. राहुल याचाच भाऊ आहे परंतु किती वेगळा आहे, म्हणूनच तो एकटा सर्व काही हँडल करत असेल. तर इकडे कला ही दिनकरला समजावत असते. तेवढेच संगीता येते. तर दिनकर म्हणतो की संगीता थांब. तेव्हा संगीता म्हणते की आता थांबायची वेळ नाही, घाई करावीच लागेल. तर दिनकर म्हणतो की नैनीचं अगोदर काय चाललं ते मला सांग. तर दिनकर म्हणतो की उद्या काजलची फी भरण्याचा शेवटचा दिवस आहे. तर संगीता म्हणते की मग भरू नये आणि आपल्या नैनीचं लग्न आहे ना. तर दिनकर म्हणतो की आपल्याला नैनी सोडून दोन मुली आहेत, त्यांचासुद्धा विचार करायला हवा. तुला नैनीचं लग्न सोडून दुसरं काहीच दिसत नाही. संगीता म्हणते की जे बोलायचे ते कोड्यात बोलू नका, व्यवस्थित सांगा. दिनकर म्हणतो की कलाने पैसे जमवले होते काजलची फी भरण्यासाठी, परंतु तुझ्या त्या लाडक्या नैनीने ते चोरले. तर संगीताला धक्का बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सरोज ही अद्वैतला सांगत असते की तुझ्या कर्तृत्वावर आणि तुझ्या नावावर बघून तुला खूप काही स्थळं येतील, परंतु जो तुला आयुष्याचा जोडीदार निवडायचा तो तो विचार करून तुझ्या कर्तृत्वाचा सन्मान करा करणारा असावा. तर इकडे नैना घरी येते आणि राहुल खरंच खूप बेस्ट मुलगा आहे. पहिल्याच भेटीत इतकं महागडं गिफ्ट त्याने दिलं आणि ह्या अद्वैतने काय दिलं, हा फुलांचा बुके आणि लगेच तो फेकून देते. तर इकडे संगीता ही कला आणि दिनकरला म्हणते की आपल्या मुलींच्या भविष्याचा निर्णय आपल्याला विचार करूनच करायचा, म्हणून काही झाले तरी मला नैनीचं लग्न हे त्या अद्वैत चांदेकरांशीच करायचे. तर कला म्हणते की नाही आई, हे लग्न नाही होऊ शकत. तर नैना हे सर्व ऐकते आणि संगीता नैनाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.